नमस्कार, गुड आफ्टरनून. मुंबई तकच्या दुपारच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. मी माधवी देसाई. गेल्या काही दिवसांपासून जेव्हापासून शिंदे फडणवीसांचं हे नवं सरकार अस्तित्वात आलंय आणि जेव्हापासून महायुतीचं हे दुसरं सरकार पुन्हा एकदा अस्तित्वात आलेलं आहे आणि फडणवीस हे मुख्यमंत्री झालेत तेव्हापासून किंवा त्याही आधीपासून जेव्हा निकाल हाती लागला आणि फडणवीस हे मुख्यमंत्री होणार हे कळालं तेव्हापासून शिंदे आणि फडणवीसांमध्ये एका नव्या कोल्ड वॉरला सुरुवात झाली. आता या आधी अशा प्रकारच्या बातम्या येत नव्हत्या, मात्र फडणवीस जेव्हापासून मुख्यमंत्री झाले आणि शिंदेंना जेव्हापासून उपमुख्यमंत्री व्हावं लागलेलं आहे तेव्हापासून या कोल्ड वॉरला सुरुवात झालेली आहे आणि दोन्ही बाजूंनी एकमेकांवर वेगवेगळ्या कुरघोड्या सुरू झालेल्या आहेत. आता ही कुरघोड्यांची मालिका मी तुम्हाला सांगणारच आहे की नेमकं काय काय घडलेलं आहे, कुठल्या गोष्टींमध्ये या कुरघोड्या झालेल्या आहेत आणि आजवर नेमकं काय काय घडलेलं आहे, एकमेकांच्या बाबतीमध्ये हे नेते कसे वागत आहेत, एकमेकांसोबत ते किती वेळा आलेले आहेत, या सगळ्यांविषयी आपल्याला बोलायचंच आहे. मात्र आज काही दृश्य थेट दिल्लीमधून, राजधानी दिल्लीमधून समोर आली आहेत आणि या दृश्यांची खूप चर्चा होतीये. खरं तर आज rekha Gupta यांनी दिल्लीच्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे आणि या शपथविधी सोहळ्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणजे अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे दिल्लीला गेलेले होते. हा सोहळा नुकताच पार पडलेला आहे. या सोहळ्याला अर्थातच पंतप्रधान नरेंद्र मोदीही उपस्थित होते. मात्र नरेंद्र मोदी यांची जेव्हा स्टेजवर एंट्री झाली तेव्हा हे तीनही नेते त्यांचं स्वागत करायला गेले किंवा त्यांच्याशी बोलायला गेले. मात्र मोदींनी या तिन्ही नेत्यांपैकी कुणाला जास्त वेळ दिला किंवा कुणाशी जास्त संवाद साधला, कुणाशी त्यांची देहबोली बोलताना कशी होती, या सगळ्या संदर्भातला हा व्हिडिओ आहे आणि छोटासाच व्हिडिओ आहे, मात्र हा व्हिडिओ बरंच काही सांगून जातो. तर सुरुवातीला मी तुम्हाला तो व्हिडिओ दाखवणार आहे आणि त्यानंतर सगळ्या नेत्यांच्या देहबोलीविषयी आपल्याला बोलायचं आहे आणि खास करून मोदी आणि एकनाथ शिंदे यांचं जे काही इंटरॅक्शन झालेलं आहे, काही सेकंदाचंच असेल ते, मात्र तेच सगळ्यात जास्त इंटरेस्टिंग आहे, त्यामुळे ते आपल्याला बघायचंय. तर सुरुवातीला आपण हा व्हिडिओ बघूयात आणि त्यानंतर या व्हिडिओला थोडंसं एलॅबोरेट करून सांगूयात की नेमकं काय सांगतोय हा व्हिडिओ. एका बाजूला राज्यातलं कोल्ड वॉर भाजपच्या प्रमुख नेत्यांशी, थेट देवेंद्र फडणवीसांशी आणि दिल्लीमध्ये जाऊन जे काही दृश्य समोर आली आहेत या दोन्ही मधली जी काही तफावत आहे या संदर्भात आपल्याला बोलायचंय या लाईव्हच्या माध्यमातून. तर सुरुवातीला हे दृश्य बघूयात आणि त्यानंतर या संदर्भात आपण बोलूयात. तर आता मी हे दृश्य प्ले करते आणि त्यानंतर आपण बघूयात की काय काय दिसतंय या दृश्यांमध्ये. तर अगदी काही वेळापूर्वीची अशी ही दृश्य आहेत, आपण बघतोय नरेंद्र मोदी आले, पंतप्रधान मोदी आले आणि मोदींनी स्टेजवर एंट्री घेतल्यानंतर काही क्षण ते एकनाथ शिंदे यांच्यासोबत थांबले, यांच्या समोर थांबले, त्यांच्याशी त्यांनी काहीतरी संवाद साधला. आपण बघतोय की एका बाजूला आहेत अजित पवार, दुसऱ्या बाजूला आहेत देवेंद्र फडणवीस आणि मध्ये आहेत एकनाथ शिंदे. आणि मोदी जेव्हा स्टेजवर आले त्यांनी अजितदादांना फक्त नमस्कार केला, मात्र शिंदेसमोर ते थांबले, काही क्षण थांबले, त्यांच्याशी त्यांनी काही संवाद साधला. आता तो संवाद नेमका काय आहे तर आपल्याला कळू शकत नाही, मात्र काही क्षण ते शिंदे समोरच थांबले, ना ते अजितदादांच्या समोर थांबले ना ते देवेंद्र फडणवीसांच्या समोर थांबले, तर शिंदेंनाच त्यांनी जास्त वेळ दिला, शिंदेशीच ते जास्त बोलले. या तिघांपैकी जास्त महत्व त्यांनी एकनाथ शिंदेंना दिला, त्यांच्याजवळ थांबून काही बोलून मग ते पुढे गेले. त्यानंतर कदाचित देवेंद्र फडणवीसांनाही अपेक्षा असेल की त्यांनी हस्तांदोलन करावं किंवा काहीतरी ते बोलावे, मात्र तसं काही झालं नाही. देवेंद्र फडणवीसांशी काही पर्सनली 1-to-1 न बोलता नरेंद्र मोदी हे पुढे निघून गेले. तर ही दृश्य खूप इंटरेस्टिंग आहे. आता आपण देहबोलीचा विचार करायचा झाला तर एकनाथ शिंदे आणि नरेंद्र मोदी हे जेव्हा बोलतायत तेव्हा इतर दोन नेते म्हणजे अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्या चेहऱ्यावरही हसू दिसतंय, काहीतरी हास्य विनोद तिघांमध्ये चौघांमध्ये झालेला आहे आणि त्यानंतर आपल्याला हे हसू दिसतंय सगळ्यांच्या चेहऱ्यावर. आणि अर्थात मी जसं म्हटलं की अजित पवारांशी बोलायला ते थांबले नाही, देवेंद्र फडणवीसांसोबत बोलायला ते थांबले नाहीत, मात्र एकनाथ शिंदेच्या समोर ते जातीनं थांबले, त्यांच्याशी संवाद साधला, काहीतरी काही सेकंदाचा संवाद झाला आणि त्यानंतर ते पुढे निघून गेले. त्यामुळेच असं म्हणावं असं वाटतं की असं काय संवाद झाला ही पहिली गोष्ट. फक्त शिंदेंनाच एवढं अटेन्शन देण्याचं कारण काय? एकनाथ शिंदे हेच देवेंद्र फडणवीसांसाठी जास्त महत्वाचे आहेत हे सांगण्याचा हा प्रयत्न होता का? अर्थात कुणी जेव्हा असं समोरासमोर येतो तेव्हा जाणून बुजून आपण ह्याच्याशीच बोलूयात किंवा याच्याशी बोलणं टाळूयात असं काही नसतं, ती ओघात झालेली गोष्ट असू शकते. मात्र बऱ्याचदा असं म्हणतात ना की एक पिक्चर किंवा एक व्हिडिओ बऱ्याच काही गोष्टी सांगून जातो. तर एकनाथ शिंदे आणि पंतप्रधान मोदी यांचं जे नातं, यांचं जे इंटरॅक्शन आहे हे यातून उलगडतंय, ही महत्वाची गोष्ट. आपण बघतोय की एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांचं फार काही जुळतं किंवा त्यांची सगळीच मतं जुळतात. मुख्यमंत्री पदावरून उपमुख्यमंत्री पद होणं हे शिंदेंना न रुचणं या सगळ्या गोष्टी तर आहेतच. मात्र एकनाथ शिंदेंनी राज्यातल्या नेत्यांपेक्षा त्यांचे जे संबंध दृढ केलेले आहेत ते थेट दिल्लीश्वरांशी केलेत. कारण जेव्हा जेव्हा ते दिल्लीवारी करतात तेव्हा तेव्हा ते आपण बघतोय अमित शहांची भेट घेतात, नड्डांची भेट घेतात, मोदींची भेट घेतात, जातीनं त्यांच्याशी ते इंटरॅक्शन ठेवतात. जेव्हा ते मुख्यमंत्री होते तेव्हा देखील एकनाथ शिंदेंनी हा जो संवाद होता, भाजपच्या पक्षश्रेष्ठींसोबतचा जो काही संवाद होता तो अतिशय उत्तम ठेवलेला आहे. आणि त्यामुळेच कदाचित जेव्हा एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्रीपद घेण्यास राजी नव्हते तेव्हा त्यांची एवढ्या लेवलला जाऊन मनधरणी करावी लागली आणि ती ती केली भाजप नेत्यांनी. भाजपचा तो मूळ स्वभाव नाही, भाजप इतकं कुणाला गोंजारत नाही असं म्हटलं जातं, मात्र एकनाथ शिंदे असल्यामुळे एकनाथ शिंदेची ती नाराजी दूर करण्यासाठी आटोकाट प्रयत्न करण्यात आले, शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न करण्यात आले. सगळे भाजपचे वरिष्ठ नेते हे वारंवार शिंदेच्या भेटी घ्यायला गेले आणि त्यांची मनधरणी करून त्यांना शेवटी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घ्यायला लावण्यात आली. त्यामुळे कुठेतरी एकनाथ शिंदेना एक वेगळंच अटेन्शन थेट दिल्लीश्वरांकडनं मिळतं आणि त्याचं कारण आहे एकनाथ शिंदे आणि मोदी यांचे खूप जवळचे घनिष्ठ चांगले संबंध. आता याचं कारण काय? अर्थात एकनाथ शिंदेंनी ज्या प्रकारे एक मोठी रिस्क घेतली आणि शिवसेनेतून सत्तेत असतानाही बाहेर पडले किंवा त्यांनी ते जसं म्हणतात तसं बंड केलं आणि भाजप त्यामुळे सत्तेत आली आणि त्या गोष्टीचा फायदा भाजपलाही झाला. पुन्हा एकदा सत्तेत येणं ही सगळ्यात मोठी गोष्ट होती त्यांच्यासाठी. आणि इतकंच नाही तर पुन्हा एकदा जेव्हा ते महायुतीचं सरकार राज्यामध्ये आलंय तर त्याचा जो पाया घातला गेला तो त्या 2.5 वर्षामध्ये घातला गेला. त्यामुळे त्या दृष्टीने देखील भाजपला शिंदेची जी काही साथ शिंदेंनी दिलेली आहे त्या साथी एक आपण म्हणू शकतो जाणीव आहे आणि त्यामुळे शिंदेची ही मनधरणी करण्याचे वारंवार प्रयत्न करणं, शिंदेशी उत्तम संबंध ठेवणं ही गोष्ट दिल्लीश्वरांच्या वतीने करण्यात येत आहे आणि त्यामुळे एकनाथ शिंदे हे त्यांच्यासाठी अतिशय महत्वाचे आहेत. त्यांना माहिती आहे की एकनाथ शिंदेची स्टाईल कशी आहे. एकनाथ शिंदे हे सहजासहजी कुठल्याही गोष्टीसाठी तयार होत नाहीत. एकनाथ शिंदे हे अडून बसणारे, हट्ट करणारे आणि स्वतःचं म्हणणं हे खरं करून दाखवणारे नेते आहेत आणि त्यामुळे एकनाथ शिंदेसोबत जेव्हा डील करायचं असतं तेव्हा ते सोपं नक्कीच नसतं. मात्र एकनाथ शिंदे हे त्यांच्या कामासाठी प्रसिद्ध आहेत. एकनाथ शिंदेचा जो काही झपाटा आहे कामाचा त्यासाठी ते प्रसिद्ध आहेत आणि महायुतीमधले ते एक बडे नेते आहेत, महायुतीमधले अतिशय महत्वाचे नेते आहेत आणि एकनाथ शिंदे यांची महापालिकेच्या निवडणुकीमध्येही भाजपला गरज आहे. आगामी सगळ्या ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्या निवडणुकांच्या अनुषंगानं एकनाथ शिंदे ही एक मोठी असेट आहे आणि त्या दृष्टीनं एकनाथ शिंदेंना सोबत ठेवणं ही गरज आहे. जरी भाजप इतक्या बहुसंख्येने निवडून आला असेल, इतके त्यांचे आमदार निवडून आले असेल, महाशक्ती खऱ्या अर्थानं ते महाराष्ट्रातही झाले असतील, असं असलं तरी एकनाथ शिंदे त्यांच्यासाठी खूप महत्वाचे. आता आपण याचा पार्ट 2 बघूया की कुठल्या कुठल्या गोष्टींवरनं कोल्डवॉर सुरू आहे. खास करून देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांचं हे जे काही कोल्डवॉर सुरू आहे तर त्याला काय काय गोष्टी कारणीभूत ठरलेल्या आहेत ती दृश्य आपण पुन्हा एकदा बघूयात पूर्णपणे आणि त्यानंतर त्या ग्राफिक्स कडे मी वळणार आहे की कोल्डवॉर नेमकं कशावरनं सुरू आहे. तर ही दृश्य आपण पुन्हा एकदा बघूयात. अजित पवार नेहमीच्या स्टाईलमध्ये गॉगल लावून त्यांचं जॅकेट घालून आहे. एकनाथ शिंदे मध्ये ते काहीतरी बोलले नरेंद्र मोदींशी, मग मोदी थांबले, मग त्यांनी हास्य विनोद केला आणि देवेंद्र फडणवीसांसमोर ते काही थांबले नाहीत, ते निघून गेले पुढे इतर नेत्यांशी बोलत नमस्कार करत. त्यामुळे ही दृश्य पुरेशी बोलके आहेत. आता पार्ट 2 आपण बघतोय तो म्हणजे पुढचं ग्राफिक्स, कोल्ड वॉरचं ग्राफिक्स, शिंदे वर्सेस फडणवीस. आता संघर्ष आपल्याला कुठल्या कुठल्या गोष्टींमध्ये दिसतोय गेल्या 2 महिन्यामध्ये नव्या सरकारमध्ये हा संघर्ष आपल्याला कुठे कुठे आणि कसा दिसतोय. तर पहिला जे ग्राफिक्स आहे नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री पदाला स्थगिती देण्याची नामुष्की. तर सरकारवरती नामुष्की आली, पालकमंत्री सगळे जाहीर करण्यात आले 26 जानेवारीच्या आधी. मात्र जसे हे जाहीर केले त्यानंतर लगेचच त्या पालकमंत्री पदाच्या दोन जिल्ह्यांच्या पालकमंत्री पदाला स्थगिती देण्यात आली, नाशिक आणि रायगड. आता त्यालाही महिना उलटलेला आहे, मात्र हा तिढा अजूनही सुटत नाहीये. अजूनही नाशिक आणि रायगड हे दोन जिल्हे पालकमंत्री पदाविनाच आहेत, पोरके आहेत आणि त्यामुळे हा जो काही तिढा आहे तो अजूनही सुटत नाही. याचाच अर्थ कोल्डवॉर आहे, कुठेतरी काहीतरी पटत नाहीये किंवा अजूनही एकमत होत नाही आणि त्यामुळे हा निर्णय घेताच येत नाहीये आणि त्यामुळे एक महिना झाला हा अतिशय महत्वाचा निर्णय पेंडिंग आहे. अर्थात त्यामुळेच याला कोल्ड वॉरचं नाव दिलं जातं. पुढचा जो निर्णय होता तो म्हणजे प्रमुख प्रकल्पांचा मुख्यमंत्र्यांच्या वॉर रूम मधून आढावा. तर जे काही प्रमुख प्रकल्प आहेत राज्यामध्ये सुरू असलेले, या सगळ्या प्रमुख प्रकल्पांचा आढावा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे त्यांच्या वॉर रूम मधून घेतात. मात्र आता त्यालाही शहकाटशहाचं राजकारण करण्याचा शिंदेंनी प्रयत्न केलेला आहे. कसा? तर शिंदेंनी स्वतःचे जे मंत्री आहेत, म्हणजे त्यांचे जे काही मंत्री आहेत, मग ते परिवहन मंत्री किंवा इतर जी खाती त्यांच्याकडे आहेत त्या खात्यांसंदर्भात त्यांचा त्यांचा एक वेगळा कक्ष, एक वेगळी वॉर रूम निर्माण केलेली आहे आणि त्याद्वारे शिंदे हा त्यांचा सगळा कारभार बघतात किंवा त्याच्यावर लक्ष ठेवतात, त्यांच्या प्रकल्पांवर लक्ष ठेवतात. त्यामुळे एक समांतर यंत्रणा मंत्रालयात ऍट अ टाइम सुरू झालेली आहे. एक आहे मुख्यमंत्र्यांची यंत्रणा आणि एक आहे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेची यंत्रणा आणि असं कदाचित पहिल्यांदाच होत आहे, त्यामुळे त्याची खूप चर्चा सुरू आहे. आता एसटी संदर्भात जे काही निर्णय शिंदेंनी घेतलेले होते किंवा परिवहन विभागाने घेतलेले होते शिंदेंनी खास करून, तर ते निर्णय परस्पर मुख्यमंत्र्यांनी रद्दबातल केलेले आहेत आणि या सगळ्या निर्णयांची पण खूप चर्चा होती आहे. आणि अर्थातच परिवहन मंत्री हे शिंदेचे आहेत, प्रताप सरनाईक परिवहन मंत्री आहेत आणि असे असताना जर असे निर्णय घेतले जात असतील तर त्या निर्णयांचा विरोध केला जातोय आणि त्यावरूनही बऱ्यापैकी चर्चा होते आहे. आता पुढचा जो निर्णय आहे ते म्हणजे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी काढला वैद्यकीय कक्ष. तर वैद्यकीय कक्ष एकनाथ शिंदेचा जे चालवत होते मंगेश चिवटे, तर त्यांना नव्या मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या पदावरून हटवलं आणि नवे तिथे नियुक्ती करण्यात आली. आता या नियुक्तीवरनच बऱ्यापैकी नाराजी नाट्य रंगलं. ज्या प्रकारे मंगेश चिवटे हे काम करत होते, ज्या प्रकारे अनेक गरजूंना मदत करत होते, हा वैद्यकीय कक्ष हा खूप फेमस झालेला होता, याची खूप चर्चा होती, कौतुक होत होतं. आणि असं असताना जो काही मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला तर त्याला पुन्हा कुठेतरी एक काटशह देण्याचा प्रयत्न शिंदेंनी केला आणि त्यांनी स्वतःचा वैद्यकीय कक्ष स्थापन केला. अर्थात तो काही मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष नसणार आहे, तर तो उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेचा सहायता कक्ष असणार आहे आणि त्यामुळे तो ठाण्यातून चालेल. आणि अशा अवस्थेमध्ये दोन वैद्यकीय सहायता कक्ष आता स्थापन झालेले आहेत, एक आहे मुख्यमंत्र्यांचा, दुसरा आहे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेचा. त्यामुळे पुन्हा एकदा पॅरलल यंत्रणा, दोन वेगवेगळे भाग झालेले आहेत त्या गोष्टीचे आणि त्यामुळे अर्थात रुग्णांना दोन्ही ठिकाणून म्हणजे मदत, शासकीय मदत मिळण्याची शक्यता वाढली असली तरी कुठेतरी यावरनही काही नाराजी आहे का अशी चर्चा रंगते. देवेंद्र फडणवीसांना हा प्रश्न विचारण्यात आलेला होता. त्यांना हा विचारण्यात आलं की हे जे काही नवीन वैद्यकीय कक्ष मुख्यमंत्र्यांच्या समांतर असं स्थापन करण्यात आलं त्याबाबत तुम्हाला काय वाटतं? तर देवेंद्र फडणवीसांचं असं म्हणणं होतं की मी देखील असा वैद्यकीय कक्ष स्थापन केलेला होता, त्यामुळे यामध्ये वावगं काय नाहीये. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांनी काही ही गोष्ट टाळली नाही किंवा ही चुकीची आहे असं म्हटले नाहीये. आपण बघतोय कधीच देवेंद्र फडणवीस थेटपणे स्वतःच्या निर्णयांविषयी बोलत नाहीत किंवा ही नाराजी आहेत असं काही बोलत नाहीत, त्यामुळे ते त्यांच्या स्टाईलमध्ये बोलून गेले. मात्र कुठेतरी नाराजी आहे अशी चर्चा सगळीकडे रंगते आहे. पुढचं ग्राफिक्स आपण बघूयात कसं पुढचं कोल्डवॉर रंगलं ते म्हणजे शिवसेनेच्या खात्यांतर्गत येणाऱ्या प्रकल्पांचा आढावा घेण्यासाठी समन्वय रूम स्थापन, याचा मी उल्लेख केला की एकनाथ शिंदेंनी एक वॉर रूम म्हणा किंवा समन्वय रूम स्वतःच्या मंत्र्यांच्या खात्यांसंदर्भात निर्माण केली आणि त्या सगळ्या खात्यांच्या संदर्भात काही अडचणी असतील, प्रश्न असतील, त्या सगळ्या खात्यांचा जो काही अपडेट आहे ते त्या वॉर रूम मधून घेण्यात येत आहे. आता पुढचा जो महत्वाचा निर्णय घेण्यात आला तो म्हणजे अनेक आमदारांची सुरक्षा व्यवस्था कपात करण्यात आली. आता हे आमदार फक्त शिंदेचे आहेत का, तर असं नाही, काही भाजपचे आमदार, काही राष्ट्रवादी अजित पवारांचे आमदार यांचीही सुरक्षा कपात करण्यात आलेली आहे. अर्थात असं बोललं जातं की जेव्हा काही सोकॉल्ड बंड झालं शिवसेनेमध्ये तर तेव्हा त्या सगळ्या आमदारांना ही सुरक्षा, अतिरिक्त सुरक्षा देण्यात आलेली होती. मात्र त्यापैकी काही जण आता आमदार असले तरी मंत्री नाहीयेत किंवा आता तेवढ्या सुरक्षेची गरज नाहीये हे कारण देऊन आता त्यांच्या सुरक्षेमध्ये मोठी कपात करण्यात आली आहे. आता उदाहरणच द्यायचं झालं तर शिंदेचे जे नेते तानाजी सावंत जे माजी मंत्री राहिलेत, मात्र आता ते केवळ आमदार आहेत, त्यांच्याकडे आता काही मंत्रीपद नाहीये, तर त्यांच्याकडे 48 पोलिसांची सुरक्षा होती. मात्र आताचे नवीन अपडेट झालेले आहेत त्यानुसार तानाजी सावंतांकडे केवळ एक पोलीस कर्मचाऱ्याची सुरक्षा राहणार आहे. त्यामुळे इतकी मोठी कपात त्यांच्या सुरक्षा व्यवस्थेत करण्यात आलेली आहे आणि यावरूनच आता मोठी नाराजी व्यक्त केली जाते असं बोललं जाते. म्हणजे शिंदेचे नेते नाराज आहेत या सगळ्यावरनं, या निर्णयावरनं असंही बोललं जात आहे. अर्थात अनेक शिवसेना नेत्यांच्या OSD किंवा जे स्वीय सहाय्यक असतात तर त्यांचीही नियुक्ती झालेली नाहीये, शासकीय त्यांचा आदेश निघालेला नाहीये अशी चर्चा रंगते. त्यामुळे या सगळ्या निर्णयांवरूनही कुठेतरी शिवसेनेमध्ये शिंदेच्या गोटामध्ये नाराजी असल्याचं बोललं जातं. त्यामुळे कोल्ड वॉरचा हाही एक महत्वाचा पार्ट असल्याचं बोललं जातं. आता आज जी बातमी आलेली आहे ती खूप महत्वाची आहे. ती बातमी अशी आहे की शिंदेंनी एका मोठ्या हाऊसिंग प्रोजेक्टला परवानगी दिलेली होती. 900 कोटींचा हा प्रकल्प होता आणि आता या सगळ्या प्रकल्पाच्या परवानग्यांवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्टे आणलेला आहे किंवा चौकशी लावलेली आहे. त्यांनी थेटपणे या सगळ्या प्रकल्पाची चौकशी केली जावी असे आदेश काढलेले आहेत. काय प्रकल्प आहे आणि यावरनं कसा वाद निर्माण होऊ शकतो तर ते बघूयात आपण. सुरुवातीला या सगळ्या संदर्भात एक तक्रार करण्यात आलेली होती आणि या तक्रारीनंतरच हे सगळं गोष्ट समोर आलेली आहे. संतोष साबणे जे ठाकरे गटाचे माजी आमदार आहेत त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे या संदर्भातली तक्रार केलेली होती. सिडकोचा हा प्रकल्प आहे आणि या प्रकल्पासंदर्भातली तक्रार होती आणि आता मुख्यमंत्र्यांनी सिडकोच्या व्यवस्थापकीय संचालकांना याबाबतच्या चौकशीचे आदेश दिले. तर जे संतोष साबणे आहेत त्यांनी हे पत्र देवेंद्र फडणवीसांना दिलं होतं. त्यांनी काय लिहिलेलं आहे या पत्रामध्ये, काय तक्रार त्यांनी देवेंद्र फडणवीसांकडे केली होती ते आपण सुरुवातीला पाहूया. तर ती तक्रार अशी होती, जालना खरपुडी येथील सिडको प्रकल्पामध्ये भूमाफियांनी अधिकारी व अहवाल तयार करणाऱ्या खाजगी संस्थेबाबत आर्थिक संगनमत करून अव्यवहार्य व न परवडणाऱ्या प्रकल्प शासनाच्या माथी मारून सिडकोची 900 कोटी रुपयांची आर्थिक फसवणूक केली आहे. तसेच खरपुडी प्रकल्पास तातडीनं स्थगिती देऊन भूसंपादनाची प्रक्रिया तात्पुरती थांबवण्याची व दोषींवर गुन्हे दाखल करण्याची विनंती साबणे यांनी मुख्यमंत्र्यांना लिहिलेल्या पत्रामध्ये केलेली आहे. आता हे एकूणच प्रकरण काय आहे ते आपण समजून घेऊ. संबंधित विभागाच्या अधिकारी व कर्मचारी यांचे काही व्यावसायिक व दलालांशी आर्थिक हितसंबंध जपण्यासाठी हा प्रकल्प राबवल्याचा आरोप ठाकरे गटानं केलाय. स्थानिकांकडून अतिशय कमी दरानं जमिनी खरेदी करून धनदांडग्यांना फायदा होण्यासाठी प्रकल्प राबवला जात असल्याचा आरोपही केला जातोय. या प्रकल्पाची संकल्पना 2018 साली सिडकोनं मांडली होती. त्यानंतर प्रकल्पाची व्यवहार्यता तपासण्यासाठी ERNST and Young, Ernst and Young या आंतरराष्ट्रीय संस्थेची नियुक्ती करण्यात आलेली होती. त्या संस्थेनं दिनांक 10 जानेवारी 2020 रोजी सादर केलेल्या अहवालामध्ये हा प्रकल्प आर्थिकदृष्ट्या व्यवहार्य नाही असं स्पष्ट करण्यात आलं होतं. त्यामुळे शासनाने 9 जुलै 2020 रोजी हा प्रकल्प निरधिसूचित करण्यात आलेला होता. त्यानंतर 2022 आणि 2023 मध्ये सिडको व शासनाकडून या प्रकल्पाच्या पुनर्वलोकनास सुरुवात झाली. म्हणजे हा कार्यकाळ होता एकनाथ शिंदेच्या मुख्यमंत्रीपदाचा. 2023 मध्ये KPMG या संस्थेच्या नव्या अहवालाच्या आधारे 2024 मध्ये या प्रकल्पाला अंतिम मान्यता मिळाली. ही बाब लक्षात घेता हा प्रकल्प पूर्वी व्यवहार्य नसल्याचे स्पष्ट झाल्यानंतर अचानक काही वर्षामध्ये व्यवहार्य कसा ठरतो असा सवाल उपस्थित करण्यात आलेला आहे. आणि याच गोष्टीची नोंद घेऊन आता या 900 कोटीच्या प्रकल्पाला प्रकल्पाच्या चौकशीचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. म्हणजे एकनाथ शिंदेच्या कार्यकाळात जो काही महत्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे त्याच्या चौकशीचे आदेश आता देवेंद्र फडणवीसांनी दिलेले आहेत. त्यामुळे कुठेतरी हा देखील एक कोल्ड वॉरचाच भाग असल्याचं बोललं जातं. त्यामुळे अनेक निर्णय असे आहेत की जे एकनाथ शिंदेंनी घेतले होते त्याला स्टे दिलेला आहे देवेंद्र फडणवीसांनी, किंवा काही नव्यानं महत्वाचे निर्णय घेतले आणि त्यामुळे कुठेतरी अडचण झालेली आहे, नाराजी उद्भवलेली आहे ती शिंदेच्या गोटामुळे, आणि त्यामुळेच आता या सगळ्या चर्चा सुरू झालेल्या आहेत. अर्थात या सगळ्या चर्चांसंदर्भात स्वतः एकनाथ शिंदे काही स्पष्टपणे बोलत नाहीत, काही नाराजी नाही, आम्ही एकत्र काम करतोय असे ते बोलतायत. देवेंद्र फडणवीसही काही बोलत नाहीत. आता आणखीन एक गोष्ट वारंवार चर्चेत येते ती म्हणजे एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस हे एकत्र येणं टाळतात. खास करून एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीसांच्या सोबत एखाद्या कार्यक्रमाला हजेरी लावणं टाळतायत का, अशी चर्चा सध्या सुरू आहे. फक्त कॅबिनेट बैठका सोडल्या तर अनेक दिवसांपासून हे नेते एकत्र दिसले नाहीयेत. आता काल जो काही आग्र्याला कार्यक्रम झाला तिथे मात्र हे नेते एकत्र दिसले, किंवा काल शिवजयंतीच्या निमित्तानं काही कार्यक्रमांमध्ये शिवनेरीवर हे नेते एकत्र दिसले खास करून. त्यानंतर आता या शपथविधी सोहळ्याच्या निमित्तानं हे नेते एकत्र दिसतात. मात्र राज्यामध्ये गेल्या काही म्हणजे महिनाभरामध्ये अनेक असे महत्वाचे कार्यक्रम पार पडले, मात्र दोन्ही नेते एकत्र दिसले असं कधीच झालं नाहीये. तर फक्त कॅबिनेटला किंवा काही अपवाद वगळता हे नेते एकत्र दिसत नाहीत. बऱ्याचदा एकनाथ शिंदेच्या वतीनं ते कार्यक्रम कॅन्सल केले जातात आणि ते दुसऱ्या कार्यक्रमांना हजेरी लावतात असंही बोललं जातं. मात्र अर्थातच यामध्ये काही टेक्निकल गोष्टी असू शकतात, हे दोन नेतेच या संदर्भात सांगू शकतात. मात्र चर्चा तर रंगते की हे एकमेकांच्या समोर येणं, एकत्र येणं टाळतायत का, आणि त्यामुळे ही या कोल्ड वॉरची जास्त चर्चा रंगते आहे. अर्थात हे कोल्ड वॉर असण्याची कारणं अनेक आहेत, कारण मुख्यमंत्री झालेले एकनाथ शिंदे हे आता उपमुख्यमंत्री झालेत. सगळे अधिकार हे आता देवेंद्र फडणवीसांच्या हाताशी एकवटले गेलेले आहेत. पालकमंत्रीपदाचा वाद असो, मंत्रीपदाचा वाद असो, महत्वाच्या खात्यांचा वाद असो, या सगळ्यावरूनही कुठेतरी अडी मनामध्ये निर्माण झालेली आहे. शिवसेना आणि भाजपमध्ये ते सख्य दिसत नाही आता. आणि असंही सांगितलं जातं की जास्त जवळीकी भाजप आणि राष्ट्रवादीची आहे आणि शिंदे हा खूप लांबचा भाऊ असल्यासारखं आता त्यांना वागणूक मिळतीये. आणि अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस मात्र जास्त जवळ येत आहेत दिवसेंदिवस, आणि त्यामुळेच कुठेतरी अस्वस्थता आहे. आणि आता भाजप ज्या संख्येनं निवडून आलेली आहे ते पाहता त्यांची ताकद वाढलेली आहे आणि त्यामुळे शिंदे गटामध्ये कमालीची अस्वस्थता असल्याचं बोललं जात आहे. आणि त्यामुळेच कदाचित आता operation tiger ची चर्चाही खूप रंगते, कारण केंद्रामध्ये शिंदे गटाला आता आणखी काही मंत्रीपद हवे आहेत किंवा लार्जेस्ट सहकारी पक्ष म्हणजे सोबतचा एनडीएचा एक सगळ्यात महत्वाचा घटक त्यांना व्हायचंय आणि त्या दृष्टीनं हे operation tiger खूप महत्वाचं असल्याचंही बोललं जातं आणि त्या दृष्टीनं याचीही चर्चा रंगते आहे. काही ठाकरे गटाचे आमदार हे खासदार हे शिंदेच्या संपर्कात आहेत आणि लवकरच ते शिंदे गटात प्रवेश करणार असल्याची चर्चा ही वारंवार रंगते. तोही त्याच एका गोष्टीचा भाग आहे. कुठेतरी स्वतःची ताकद वाढवण्याचा प्रयत्न आणखी शिंदे करतायत आणि त्या दृष्टीनं ते पावलं टाकताना दिसतात. आता त्यामध्ये ते किती यशस्वी होतात हे बघावं लागणार आहे. मात्र चर्चा तर रंगतायत आणि त्या दृष्टीनं आजचीही दृश्य मात्र खूप बोलकी आहेत. नरेंद्र मोदी यांच्यासोबत शिंदेची असलेली जवळीक ही पुन्हा एकदा या निमित्तानं अधोरेखित होते. तुम्हाला या सगळ्या दृश्यांविषयी काय वाटतं हे देखील आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. या सगळ्या खरं तर चर्चा आहेत किंवा या संदर्भात बोललं जातं, मात्र एक आपण कमेंटही घेऊयात आपल्या प्रेक्षकांची. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं आहे, त्यामुळे महायुती सरकारनं कुरघोडी न करता चांगलं काम करणं महत्वाचं आहे, असं आपले प्रेक्षक आहेत गजानन गरोळे यांचं मत आहे. अर्थात हे अगदी तुम्ही म्हणताय त्यामध्ये काही तथ्य पण आहे की एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये निवडणुका झाल्यात आणि त्यामुळे एकनाथ शिंदे यांचं जे काम आहे त्याला महत्व दिलं पाहिजे किंवा त्यामुळेच एकत्र काम त्यांनी केलं पाहिजे, कुरघोड्या करू नये, तर असं तुमचं मत आहे. त्यानंतर आणखी काही कमेंट आहेत का प्रेक्षकांच्या, आपण बघूयात. शिंदे वर्सेस फडणवीस असं जेव्हा बोललं जातं तर त्याला अनेक कारणंही सांगितली जातात, त्याची आपण चर्चाही केली. मात्र काही प्रेक्षकांचं मत आहे की नाही, त्यांच्याच नेतृत्वाखाली निवडणुका लढवल्या, त्यामुळे अशी काही चर्चा नाही किंवा हे सगळं चुकीचं आहे असं काही प्रेक्षकांचं मत आहे. मात्र अर्थातच दृश्य बरंच काही सांगून जातात आणि चर्चा तर होतच असतात. त्यामुळे आजची ही दृश्य तुम्हाला कशी वाटतात किंवा ज्या प्रकारे नरेंद्र मोदी, पंतप्रधान मोदी हे शिंदेशी बोलतायत, मात्र अजित पवार आणि फडणवीसांच्या सोबत त्यांचं तेवढं इंटरॅक्शन आपल्याला दिसत नाहीये दृश्यांमध्ये, याविषयी तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा. आणि ज्या प्रकारे राज्यामध्ये कोल्डवॉर सुरू आहे, वेगवेगळे प्रकल्प थांबवणं किंवा एकमेकांवर कुरघोडीचं जे काही राजकारण सुरू आहे या संदर्भात तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा. आणखीन काही महत्वाच्या घडामोडी राज्यामध्ये घडतात, बीड प्रकरणाचे महत्वाचे अपडेट्स आहेत, आज सुरेश धसांची प्रेस कॉन्फरन्स आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आज दिल्लीमध्ये sanjay raut आणि शरद पवार एकाच कार्यक्रमाला उपस्थिती लावणार आहेत. त्यामुळे हा कार्यक्रमही तुम्हाला मुंबई तकवर लाईव्ह पाहता येणार आहे. या सगळ्या घटनांचे महत्वाचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर मुंबई तकचे लाईव्ह बघत राहा, मुंबई तकचे व्हिडिओ बघत राहा. mumbaitak.in ही आमची वेबसाईट आहे, या वेबसाईटला नक्की फॉलो करा. अजूनही तुम्ही मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. या लाईव्ह मध्ये मात्र मी इथेच थांबते आहे. हे लाईव्ह तुम्ही पाहिलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद.